गजानन Kirtikar आंनी महायुतीमध्ये वितुष्ट येईल असं वागू नये, Sharad Pawar यांना पराभव स्पष्ट दिसतोय म्हणून पवार टीका करतायत असं समोर आलेलं आहे. Uddhav Thackeray यांच्यावर Rahul Gandhi यांच्या संगतीचा परिणाम झालाय असं सुद्धा समोर आलंय.
मला वाटतं गजानन Kirtikar हे ज्येष्ठ नेते आहेत. ज्येष्ठ नेत्यांनी प्रगल्भतेनं भूमिका निभावण्याची आवश्यकता आहे. कुणालाही त्यांच्यावर टीका करणाऱ्यांना सुद्धा मला वाटतं पक्षाच्या चौकटीत चार भिंतीत त्या ठिकाणी चर्चा व्हावी आणि त्या प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी काढावं, परंतु महायुतीमध्ये वितुष्ट होईल अशा प्रकारचे आरोप प्रत्यारोप मला वाटतं कोणीच करता कामा नये. अजून हळूहळू चार जूनपर्यंत आपण वाट पाहूया. चार जूनचा निकाल लागल्यानंतर महाराष्ट्रातना देशातना मोदी साहेबांना एक प्रचंड त्या ठिकाणी जनाधार मिळाल्यानंतर उरली सुरली उद्धव सेना त्या ठिकाणी पुन्हा कुठे जाते आपण पाहणार आहोत. ते फार दिवस नाही आहेत.